नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदत जाहीर. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम होणार जमा. तर शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत जाहीर केली. राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. तर शेतकरी मित्रांनो, ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यासोबतच जुलै दोन हजार तेवीस मध्ये चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यात वैनगंगा नदीला पूर येऊन पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही जवळपास अठरा कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानीसाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार? तर मित्रांनो, तर या मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्याचा समावेश आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, आता याचबरोबर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास चार लाख हेक्टरीवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तर मित्रांनो, नुकसान झालेल्या सव्वा पाच लाखा लाख शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. त्यानंतर लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यामध्ये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार हेक्टरीवरील पिकांचे नुकसान झाले होते. लातूर जिल्ह्यातील जवळपास तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी पंचवीस लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आली. तर शेतकरी मित्रांनो, तसेच बीड जिल्ह्यासाठी पंचावन्न कोटी बहात्तर लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यासाठी नऊ कोटी बत्तीस लाख रुपये भरपाई जाहीर करण्यात आली. तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना चौदा लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली. मदत अशी कशी मिळणार? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्या निकषाप्रमाणे वाढीव दराने नुकसान मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना तीन हेक्टरीच्या मर्यादेत मदत दिली जाणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरीपर्यंतच मदत दिली जाणार. तसेच हेक्टरी मदतही वाढीव दराने मिळणार आहे.
जिरायती पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत दिली जाणार आहे. तर बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी आणि बहुवार्षिक म्हणजेच फळबागायतीसाठी हेक्टरी तेहतीस ह तेहतीस हजार रुपये मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीसाठी मदतीची मागणी विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे केली आहे. त्यानुसार राज्य सरकारने ही मदत मंजूर केली. तसेच हंगामात एकदमच पीक नुकसानीसाठी सरकार शेतकऱ्यांना भरपूर मदत करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.